दिव्यांग बांधव आज ज्येष्ठ नागरिक असो, नाशिक जिल्ह्याचे जे काही दिव्यांग बांधव असो, ज्येष्ठ नागरिक बांधव असो किंवा सर्वसाधारण व्यक्ती, यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांकडे आलो आज. आजचे आणि इतर सर्व लोक आज भाऊ पण आणि इतर अपंग महिला आणि दिव्यांग पुरुष आणि दिव्यांग बांधव सर्व कलेक्टर साहेबांना आज निवेदन देण्यात आलं. काय निवेदन देण्यात आलं की दिव्यांग बांधव, ज्येष्ठ नागरिक का काम कामकाजासाठी त्यांना सेपरेट भेट, त्यांचे सोडण्यासाठी, त्यांचे मार्ग सोडवण्यासाठी, त्यांना मिळण्यासाठी तळमजल्यावर त्यांचं ऑफिस व्हावं असं आम्ही त कलेक्टर साहेबांना एक निवेदन देण्यात आलं. दुसरं निवेदन असं देण्यात आलं की धान्य पुरवठा विभाग नाशिक रोड येथे पुन्हा ते स्थलांतरित करण्यात यावं आणि दिव्यांग बांधव व ज्येष्ठ नागरिक यांना धान्य पुरवठ्यातील कामकाजात होणारी धाव धडपड थांबवण्यासाठी सी बी एस ते तिसऱ्या मजल्यावर जे धान्य पुरवठा विभाग ठेवण्यात आला तो तळमजल्यावर घेण्यात यावा, असे आम्ही तीन तीन प्रकारचे निवेदन देण्यात आले. आज कलेक्टर साहेबांनी सांगितले की तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील, ज्या समस्या असतील, नाशिक जिल्ह्यातले दिव्यांग बांधव असो किंवा ज्येष्ठ नागरिक असो का सर्वसाधारण व्यक्ती असो, त्यांनी आपले जे काही प्रॉब्लेम असतील ते एका कागदावर लिहून आम्हाला सबमिट करावं. आम्ही तत्काळ त्याच्यावर निर्णय घेऊ. आणि जर साहेबांनी जर याचा पाठपुरावा नाही केला तर आम्ही ती किती सोमवारी आम्ही उपोषणला आपल्या उपोषणला बसणार आहे कलेक्टर ऑफिसवर. सर बोला आपण.
अ, कैलास भाऊंच्या नेतृत्वाखाली आज आज अ, कलेक्टर साहेबांना पत्र देण्यात आले. ज्येष्ठांसाठी वरती जाता येत नाही, ज्येष्ठांसाठी तर खाली पाहिजे आणि दिव्यांगांसाठी वर चढता येत नाही, त्यासाठी त्यांची खाली ऑफिस व्हावा.
फिरवा इकडे सर, इकडे फिरवा.
आणि महत्त्वाचा मुद्दा त्यांनी असं मला धान्य दुकान जे नाशिक रोडला होतं पहिलं तिथेच पाहिजे, यासाठी सर्व दिव्यांग बांधवांनी आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आणि कलेक्टर साहेबांचे बी अभिनंदन का कलेक्टर साहेब आमच्या दिव्यांगांसाठी, आमच्या गरीब बांधवांसाठी खाली आले, त्यांच्याबद्दल बी अ, मनापासून सर्व दिव्यांगांतर्फे अभिनंदन करतो आणि आमचा प्रश्न लवकरात लवकर सोडवावी ही विनंती.
यस.
नाहीतर सोमवारपासून ज्या कैलास भाऊंनी सांगितलं त्या पद्धतीने आम्ही आंदोलन करण्याच्या तयारीत लागू. जय हिंद, जय क्रांती.